करार लग्नाचा हृदयस्पर्शी कथा भाग बारा. रेखाच्या डोळ्यात पाणी बघून अर्णवच्याही काळजाला चाकूने घाव होत असल्याचे त्याला जाणवत होते. त्याचं मन बेचैन होत होतं रेखाला रडताना बघून. मला एवढं का वाईट वाटत आहे? मला असं वाटतं जाऊन तिला घट्ट मिठी मारावी, तिचे डोळे पुसावे आणि तिला धीर द्यावा. हे काय होतंय मला काहीच कळायला मार्ग नाही. कधीपासून मला तिची एवढी काळजी वाटायला लागली? अर्णव मनातच विचार करत होता. तिथेच असलेल्या बाकड्यावर बसला. ऑपरेशन सुरू होऊन बराच वेळ झाला होता. रेखा हॉस्पिटलमध्ये असलेल्या गणपतीच्या मूर्तीसमोर जाऊन हात जोडून उभी होती. अर्णव ही ऑपरेशन होण्याची वाट बघत होता. तेवढ्यात ऑपरेशन थिएटरच्या बाहेरील दिवा बंद झाला आणि दार उघडले गेले. डॉक्टर बाहेर येताच रेखा धावतच त्यांच्याजवळ येऊन आईबद्दल विचारू लागली. डॉक्टर, आई बरी आहे ना? ऑपरेशन व्यवस्थित झालं ना? रेखा एकदा डॉक्टरांकडे आणि एकदा अर्णवकडे बघत होती. अर्णवही डॉक्टरांजवळ येऊन उभा राहिला. हो मिसेस राजपूत, मला बोलू तर द्या. Congratulation mister Arnav Rajput, operation successful झालं आहे. दोन तासात पेशंट शुद्धीवर येईल, असं बोलत डॉक्टर अर्णवसोबत हात मिळवतात. Thank you so much doctor, Arnav म्हणाला. It's okay, हे माझं कर्तव्यच आहे, त्यामुळे तुम्ही thank you म्हणायची काहीच गरज नाही. मी फक्त माझं कर्तव्य बजावलं आहे, असं बोलत डॉक्टर तिथून निघून जातात. आईचं ऑपरेशन व्यवस्थित झालं हे ऐकून रेखाला उड्या माराव्या वाटत होत्या. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते आणि आनंदाच्या भरात तिने जवळच उभा असलेल्या अर्णवला घट्ट मिठी मारली. रेखाने अशी अचानक मिठी मारताच अर्णवला विजेचा करंट लागावा तसा जबरदस्त झटका बसला. त्याच्या अंगातून एक सळसळीत वीज वाहून गेल्याचा भास त्याला झाला. हृदय त्याच्या हृदयाची धडधड वाढली. रेखा असं काही करेल हे त्याच्या विचाराच्याही पलीकडे होतं. त्यामुळे तो तिच्या कोवळ्या स्पर्शाने स्तब्ध झाला होता. तेवढ्यात रेखाने अर्णवचे हात हातात घेतले आणि त्याला गोल गोल फिरवत उड्या मारू लागली. अर्णव मात्र हे सगळं आश्चर्याने बघत होता. रेखा हे सगळं काय करते याचं तिला अजिबात भान नव्हतं. ती पूर्ण जगाला विसरून आनंदाने उड्या मारत होती. अर्णव मात्र रेखाला जणू काही पहिल्यांदाच बघत होता. बिनधास्त हसणारी, आनंदाने उड्या मारणारी रेखा आज त्यांनी पहिल्यांदाच बघितली होती. तिला असं बघून त्याच्या चेहऱ्यावर आपोआप स्माईल आली. अर्णवला हसताना बघून रेखा भानावर आली आणि तिने स्वतःला नॉर्मल केलं. आता तिला तिच्या वागण्याचा रागही येत होता. आता तिला ऑकवर्ड फील होऊ लागलं. हॉस्पिटलमध्येही सगळे लोक तिलाच बघत होते. ती चुपचाप जाऊन तिथेच असलेल्या एका बाकड्यावर बसली. अर्णव हळूच तिच्या शेजारी जाऊन बसला. तुझा आनंद मी समजू शकतो. आईचं ऑपरेशन व्यवस्थित झालं. आई एकदम ठणठणीत बऱ्या होतील, अर्णव रेखाकडे बघत बोलतो. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं. Thank you so much. तुमचे हे उपकार मी कधीच विसरू शकणार नाही, रेखा अर्णवसमोर हात जोडत बोलते.
रेखाने हात जोडलेले बघून अर्णवला खूप वाईट वाटलं. तुला हात जोडायची काहीच गरज नाही, त्या माझ्याही आईसारख्याच आहे आणि मी असं काहीही जगावेगळं केलेलं नाही. जे शक्य होतं तेच केलं. त्यामुळे इथून पुढे तू माझे आभार मानायचे नाही, अर्णव करारी आवाजात बोलतो. थोड्या वेळातच आईला शुद्ध आली. रेखा आणि अर्णव आईला भेटून थोडा वेळ त्यांच्याजवळ बसून घरी निघून आले. इकडे रिया रूममध्ये फेऱ्या मारत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने फोन रिसीव्ह केला. कधीपासून मी फोनची वाट बघत आहे. काय झालं, मिळाली का काही माहिती? लवकर बोला, रिया एक्सायटेड होत बोलत होती. समोरच्या व्यक्तीने बराच वेळ काहीतरी माहिती रियाला सांगितली. ते ऐकताना रियाच्या चेहऱ्यावरचे हावभाव मात्र बदलत होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हसू दिसत होतं. बराच वेळ बोलल्यानंतर रियाने फोन ठेवला. म्हणजे ही रेखा एम कॉम करते आणि तेही इथल्याच नागपूरच्या कॉलेजमध्ये. आता मला तिला बाहेर काढणं आणखीनच सोपं होईल, रिया विचार करत जोरजोरात हसत होती. अर्णव आणि रेखा घरी आले. दिवसभर थकल्यामुळे आणि आईच्या काळजीमुळे रेखाला कसर आली होती. तिचे हातपाय जड झाले होते, डोकं फणफणत होतं आणि अंगात तापही तापही होता. त्यामुळे तिचा चेहरा सुकून गेला होता. त्या दोघांना बघताच अर्णवची आई त्यांच्याकडे आली. रिया हॉलमध्ये सोफ्यावर बसली होती. रेखाला बघताच तिने तोंड वाकडं केलं आणि रेखाकडे रागाने बघू लागली. रेखा, ऑपरेशन व्यवस्थित झालं ना? कशी आहे तुझी आई? तुझा चेहरा असा का सुकला? तुला बरं वाटत नाही का? आईने रेखाच्या डोक्यावरून हात फिरवत विचारलं. रेखाने लगेच आनंदाने त्यांना मिठी मारली. आई, माझ्या आईचं ऑपरेशन व्यवस्थित झालं. ती आता बरी आहे. डॉक्टरांनी सांगितलं काळजी करण्याची काहीच गरज नाही. आज मला तिला असं एकटं सोडून येण्याची अजिबात इच्छा नव्हती, त्यामुळे मी तिच्याजवळच थांबणार होते. पण डॉक्टरांनी सांगितलं औषधामुळे तिला उद्या सकाळपर्यंत जाग येणार, त्यामुळे मी घरी आले. रेखा आनंदाने बोलत आईपासून दूर झाली. बरं झालं ऑपरेशन व्यवस्थित झालं, देवाचे उपकार मानावे लागतील. आई रेखाकडे बघून हसल्या आणि तिच्या गालाला हात लावला. अगं रेखा, तू मला खूपच गरम वाटतेस. मला वाटतं तुला ताप आला आहे. चल थोडंसं खाऊन घे आणि मेडिसिन घेऊन आराम कर, म्हणजे तुला बरं वाटेल. आई रेखाकडे बघत बोलल्या. आई, खरंच खूप ताप आहे हिला. थांब, मी डॉक्टरांना बोलवतो. अर्णव रेखाजवळ येऊन तिच्या कपाळावर हात ठेवत बोलतो. नाही, डॉक्टरांजवळ नको, मी थोडा आराम केला की बरं वाटेल. दिवसभर ऑपरेशनच्या टेन्शनमुळे मला थोडीशी कसर आली आहे, बाकी काही नाही. आणि जास्त वाटलं तर आपण उद्या डॉक्टरांकडे जाऊ.
रेखा आईकडे बघत बोलते. रेखाने डॉक्टरांना बोलवायला नकार दिल्यामुळे अर्णवला वाईट वाटलं, पण तो काहीच न बोलता तिथेच बसतो. रेखाने थोडंसं जेवण केलं आणि मेडिसिन घेऊन रूममध्ये निघून गेली. अर्णव आज ऑफिसला गेला नसल्यामुळे बाबांसोबत महत्त्वाच्या मीटिंगबद्दल चर्चा करत हॉलमध्येच बसला होता. रियाही तिथेच बसली होती आणि ती एकटक अर्णवकडे बघत होती, पण अर्णवचं मात्र तिच्याकडे लक्ष नव्हतं. ती अर्णवचं लक्ष वेधून घेण्यासाठी मध्येच काहीतरी आवाज करत होती. अर्णव रियाला चांगलाच ओळखत होता, त्यामुळे त्याला तिचा राग येत होता. तुला झोप येत नसेल तर बाहेर गार्डनमध्ये जाऊन बस. तुला दिसत नाही का महत्त्वाचं बोलतोय आम्ही? कशाला उगाच माकडासारखे चाळे करतेस? अर्णव रागाने रियाकडे बघत बोलतो. तू तुझं काम कर, मी तुझ्याशी बोलते का? आणि मला माकड म्हणायचं नाही. बघ ना गं आत्या, हा कसा बोलतोय माझ्याशी. असं बोलत रिया रागात रूममध्ये निघून गेली. आई बाबा, तुम्ही कशाला तिचा एवढा लाड करता? त्यामुळे डोक्यावर बसली ती. नुसतं नको तिथे नाक खुपसत असते. बस झालं आता तिचं, तिला मामा मामींकडे पाठवून द्या. अर्णव बाबांकडे बघत बोलतो. अरे अर्णव, तू नको तिच्याकडे लक्ष देत जाऊ. पाहुणी आहे ती आपली आणि तिचा स्वभाव आम्हालाही माहीत आहे. पण तुझ्या मामा मामींमुळे आम्ही शांत बसलो. बाबा अर्णवला समजावत बोलतात. अरे अर्णव, असं जबरदस्तीने तिला पाठवून देणं बरं वाटतं का? मामा मामीला काय वाटेल? आई अर्णवकडे बघत बोलतात. त्या दोघांचं बोलणं ऐकून अर्णवही शांत बसतो. थोड्या वेळात बाबांसोबत बोलून अर्णव रूममध्ये आला. रेखा सोफ्यावर झोपली होती. तिने तिचे दोन्ही गुडघे पोटाजवळ घेतले होते आणि त्यांना दोन्ही हाताने मिठी मारून झोपली होती. अर्णवने तिच्या अंगावर पांघरून घातलं आणि लॅपटॉप उघडून काम करत बसला. तो बराच वेळ काम करत होता. त्याला कसला तरी थडथड आवाज येऊ लागला. त्याने लॅपटॉपमधून नजर वर काढली आणि आवाजाच्या दिशेने बघितलं तर रेखा थंडीने कुडकुडत होती आणि तिचे दात एकमेकांवर आपटत होते. तो घाई गडबडीत रेखाजवळ आला. त्याने तिच्या कपाळावर हात ठेवला तर त्याला चटका बसला. तिला एवढा ताप होता. ती थंडीने कुडकुडत होती. त्याने तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती उठत नव्हती. तिची अशी अवस्था बघून अर्णवला काही सुचनासं झालं. तो आईला उठवण्यास उठवायला निघाला. तेवढ्यात त्याचं लक्ष घड्याळावर गेलं. खूपच लेट झालं होतं. आता आईला डिस्टर्ब करणं बरोबर नाही असा विचार करत अर्णव परत रूममध्ये आला आणि त्यांनी जयला फोन केला. बराच वेळ रिंग वाजल्यानंतर जयने फोन उचलला. अरे अर्णव, आर you okay? एवढ्या रात्री फोन केलास? जय फोन उचलत बोलतो. जय, काहीच ओके नाही. रेखाला खूप ताप आला आहे आणि खूप थंडीही वाजत आहे. तिने जेवणानंतर मेडिसिन घेतलं होतं, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. ताप आणि थंडी तर जास्तच वाढत चालली आहे आणि मी तिला उठवतो पण ती उठतही नाही. तू लवकर घरी ये, अर्णव काळजीने बोलत होता. अर्णव, मी घरी येऊ शकत नाही.
मी इमर्जन्सी ऑपरेशन असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये आलो आहे. हे बघ, दुसरे डॉक्टर घरी येईपर्यंत बराच वेळ निघून जाईल, त्यामुळे मी सांगतो ते कर, म्हणजे रेखाला बरं वाटेल. जय म्हणाला. ओके ओके, बोल काय करायचं मी? अर्णव घाईत बोलत होता. हे बघ, अगोदर तू तिच्या कपाळावर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेव आणि तिच्या अंगावर उबदार ब्लँकेट घाल. आणि जय काहीही न बोलता शांत झाला. अरे आणि काय करायचं ते पण सांग, तू शांत का झालास? अर्णव जय शांत झाला त्यामुळे लगेच बोलला. हे बघ अर्णव, तिची थंडी लवकरात लवकर कमी होणं गरजेचं आहे, नाहीतर त्याचा तिच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे तिची थंडी लवकर कंट्रोलमध्ये नाही आली तर तुला तु तिला तुझ्या बॉडीची हीट द्यावी लागेल. हे सर्व जय एका दमात बोलून गेला. काय? काहीही काय बडबडतोस? तुला चांगलंच माहीत आहे तिचा स्वभाव कसा आहे ते. तिला जर हे कळलं तर ती मला कच्चं चावून खाईल. अर्णव थोडं ओरडत बोलतो. त्याच्या बोलण्याचं जयला हसू येतं. अरे पण तुझ्याकडे आता दुसरा कोणता पर्याय नाही, त्यामुळे तुला हे करावंच लागेल. तू हे तिचा जीव वाचवण्यासाठी करतोय हे लक्षात ठेव आणि मी तुला सांगितलं तसं कर. एवढं बोलून जय फोन ठेवतो. अर्णव मात्र पूर्ण भारावून गेला होता. त्याने रेखाला सोफ्यावरून उचलून बेडवर झोपवलं. रेखा आणखीनच कुडकुडत होती. त्याने धावत जाऊन मिठाचं पाणी आणि पट्ट्या आणल्या आणि तो रेखाच्या कपाळावर पट्ट्या ठेवू लागला. थोड्या वेळात रेखाचा ताप कमी झाला होता, पण थंडी काही कमी झाली नव्हती. तिच्या दातांची थडथड आणखीनच वाढली होती. अर्णवला मात्र आता त्याच्यासमोर दुसरा कोणताच पर्याय दिसत नव्हता, पण त्याचं मन हे करायला मानत नव्हतं. त्याने रेखाकडे बघितलं आणि काल ती त्याच्या मिठीत झोपली होती तेव्हा तिला किती राग आला होता हे आठवून त्याला धडकी भरली. रेखाला जेव्हा हे कळेल तेव्हा ती मला माफ करणार नाही, पण माझ्यासमोर दुसरा कोणता ऑप्शनही नाही. मी हे सर्व फक्त तिच्यासाठीच करतोय. I hope ती मला समजून घेईल. विचार करतच अर्णवने स्वतःचा शर्ट काढला आणि हळूच रेखाच्या ब्लँकेटमध्ये शिरला आणि त्याने रेखाला स्वतःच्या मिठीत घेतलं. बऱ्याच वेळानंतर रेखाच्या दाताची थडथड बंद झाली आणि तिची थंडी कमी होऊ लागली. पण इकडे अर्णव रेखाच्या कोमल स्पर्शाने भान हरपून गेला होता. त्याला त्याच्या मनाची अनामिक हुरहुर जाणवत होती. त्याला हा स्पर्श हवा हवासा वाटत होता. त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. त्याचं एक मन रेखाच्या थंडीने पांढरे फटक पडलेल्या ओठांकडे आकर्षित होत होतं, तर दुसरं मन त्याला थांबवत होतं. त्याने स्वतःला सावरत त्याच्या मनाला सावरलं आणि स्वतःच्या भावनांवर ताबा मिळवला. रेखाची संमती नसताना मला असं काहीही करायचं नाही ज्यामुळे तिचा माझ्यावरचा विश्वास उडेल, अर्णव मनात विचार करत होता. आता रेखा चांगल्या प्रकारे शांत झाली होती. तिने चुळबुळ करून डोळे उघडले. तिच्या हालचालीने अर्णव भानावर आला. रेखा स्वतःला अर्णवच्या मिठीत बघून चकित झाली. रेखा अर्णवच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपड करत होती.
ती अर्णवच्या छातीवर दोन्ही हाताने पुश करत होती, पण अशक्तपणामुळे तिच्या अंगात अवसान उरलं नव्हतं. त्यामुळे तिच्या पुश करण्याचा काहीच उपयोग झाला नाही. अर्णवने त्याची पकड थोडीही सैल केली नाही, तर आणखीनच घट्ट केली. चुपचाप झोपून राहा, अजिबात हालचाल करू नकोस. आता कुठे तुझी थंडी थंडी आणि ताप कमी झाला आहे. मी काही तुला खाणार नाही, त्यामुळे तू एकदम शांत राहा आणि तू कितीही प्रयत्न केले तरीही मी तुला सोडणार नाही, त्यामुळे तू तुझी एनर्जी वाया घालू नकोस. अर्णव शांत आवाजात बोलत होता, पण तरीही अर्णवच्या मिठीतून सुटण्यासाठी रेखाची धडपड ही चालूच होती. आता ती तिच्या दोन्ही पायाने अर्णवला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होती. अर्णवने रेखाला आणखीनच जवळ घेतलं आणि तिच्या दोन्ही पायांना त्याच्या पायांच्या मध्ये घट्ट पकडलं. आता मात्र रेखाला थोडीही हालचाल करता येत नव्हती, त्यामुळे शेवटी हार मानून ती शांत झाली. त्यानंतर थोड्या वेळात तिला तशीच झोप लागली. सकाळी जेव्हा रेखाला जाग आली तेव्हा ती अर्णवच्या मिठीत होती. तिचं डोकं त्याच्या छातीवर होतं आणि त्याच्या बॉ बॉडीचा मोहक सुगंध तिच्या नाकात दरवळत होता. ती उठून बसली आणि अर्णवचे उघडे शरीर बघून ती त्याच्याकडे बघतच राहिली. कसला भारी दिसतो हा, आणि बॉडी ही एकदम फिट, अगदी एखाद्या हिरोसारखा. रेखा मनात विचार करतच त्याच्यावर नजर रोखून बघत होती.